हॅलो, नमस्कार. मी भाग्यश्री पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. तर आज जे आहे ते पूर्ण काम आवरलेलं आहे आणि आज स्पेशल म्हणजे असं काही नाही आहे, बट मी हां मी साडी वेअर केली आहे, कारण माझा आज मूड झाला होता साडी वेअर करण्याचा. म्हटलं चला आपण कधीच्या नवत साडी घालतोय, मग आज साडी घालूयात. मी असं कधीतरी साडी घालते मनात आलं तर, नाहीतर एरवी ड्रेसवरतीच असते आणि घरी असले तर नाईट ड्रेसच असतो. फक्त बाहेर जाताना वगैरे कुर्ती जीन्स वगैरे असते, पण साडी कधीतरी फंक्शन सणाला वगैरेच घालते आणि कधी मूड आला तर. पण आज माझा मूड झाला होता म्हणून मग मी साडी घातली. आणि ही जी साडी आहे ती मला एवढी नाही आवडत, पण या साडीचं जे ब्लाऊज आहे ना ते मला खूप जास्त आवडतं. म्हणजे पूर्ण फ्रिलचं ब्लाऊज आहे, बघू शकता, खूप भारी दिसतं हे ब्लाऊज. तर म्हणजे या साडीला ना फक्त ब्लाऊजमुळे शोभा येते असंच म्हणायला लागेल. तर चला असो, तर आज व्लॉगमध्ये असं काही विशेष नाही आहे, पण हां मी आज तुमच्यासोबत ना माझं ज्वेलरी आणि mangalsutra collection जे आहे ते शेअर करणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा आणि बघा तुम्हाला माझं mangalsutra collection आणि ज्वेलरी कलेक्शन आवडतंय का. तर हा आहे माझा ज्वेलरी बॉक्स. म्हणजे यामध्ये फक्त नेकलेस आहेत, बाकी जे आहे ज्वेलरी ती वेगवेगळ्या पाऊचमध्ये ठेवते मी. तर म्हणजे कसं आपल्याला ज्यावेळेस शोधायचं असतं ना त्यावेळेस आपल्याला लवकर मिळतो, त्यामुळे असं वेगवेगळं स्पेशल ठेवते. तर मग चला आपण ह्याला ओपन करूयात. मी ना अगोदर तुम्हाला माझे नेकलेस दाखवते आणि त्यानंतर ना मग लास्टला मंगळसूत्र जे आहेत ते दाखवेल. तर मग माझं जर फर्स्ट हे बघा, मी ना अशा छोट्या छोट्या पॉलिथिनमध्ये ना ह्याला रॅप करून ठेवते. म्हणजे कसं मग याच्यात टाकून ठेवलं ना की आपलं जे ज्वेलरी आहे जे पण काय आहे त्यावर धूळ बसत नाही आणि ते खराब होत नाही. त्यामुळे मग हे असं पॅक करून ठेवायचं. आणि मी हे असं म्हणजे माझ्याकडे खूप सारे आहेत पॉलिथिन वेगवेगळ्या साईजमध्ये, तर मी त्याच्यात पॅक करून ठेवलेलं. तर सगळ्यात अगोदर हा आहे रेड कलरमध्ये पूर्ण, हा खूप सुंदर आहे, अशा प्रकारे बघू शकता. आणि हा घातल्यावर पण खूप जास्त छान दिसतो. मी तुम्हाला हा वरतूनच घालून दाखवते. तुम्ही याला हवं तर चोकर म्हणूनही घालू शकता किंवा मग असं थोडंसं लॉंगमध्ये वगैरे ठेवायचं असेल तर तसंही घालू शकता. बट हा जो आहे ना तो थोडासा असं इथपर्यंत म्हणावं किंवा मग असं चोकर टाईपमध्ये खूप छान दिसतो, बघू शकता. ह्याची डिझाईन खूप जास्त छान आहे, मला तर हा खूप जास्त आवडतो. बट मी अजून एक वेळा सुद्धा ह्याला घातलेलं नाहीये, बघू शकता खूप छान आहे.
तर यावरती इयरिंग्स वगैरे नाही आहे काही, फक्त हा नेकलेस आहे. तर याला मी परत म्हणजे ज्या पॉलिथिनमधनं काढलंय त्यामध्येच त्याला परत ठेवून देणार. असं वेळोच्या वेळी आपण जेव्हा काढलं तेव्हा लगेच ज्या ठिकाणी होतं त्या ठिकाणी ठेवलं ना तर कुठलाच पसारा पांगत नाही, आपल्या ज्वेलरीचा पण आणि बाकी घरातला पण. तर सेकंड जो आहे तो हा आहे. तर हाही खूप छान दिसतो अशा प्रकारे. पण हा जो आहे ना तो रेग्युलर घालण्यासारखा नाही आहे. समजा एखादं लग्न वगैरे असेल तर त्यावेळेला हा जो नेकलेस आहे तो घालायला छान दिसतो. आणि माझ्याकडे ना असे बरेचसे नेकलेस होते, पण काय होतं ते सारखं सारखं तेच तेच घालून ना मला कंटाळा येऊन जातो, मग मी कुणाला तरी देऊन टाकते असं होऊन जातं. तर त्या नेकलेसवरचे ना हे इयरिंग्स आहेत या प्रकारे. तर मला हे इयरिंग्स एवढे नाही आवडत जेवढा की हा नेकलेस आवडतो, म्हणजे खूप छान आहे हा. तर हा एक आहे, याला पण मी सेम पॅक करून ठेवते. त्यानंतर ना हा एक आहे जो की खूप छोटा, एकदम नाजूक म्हणतो ना आपण तशा टाईपमध्ये, एकदम नाजूक आणि खूप सुंदर आहे. तर हा मला खूप जास्त आवडतो, सगळ्यात जास्त म्हटलं तर मला हाच आवडतो, एकदम भारी आहे या टाईपमध्ये. आणि हा घातला ना खूप सुंदर दिसतो, खूप म्हणजे खूप जास्त. <laughs> बघा तुम्हाला घालून दाखवतो ते त्यावेळेला या कडीमधनं हा धागा निघाला. आता मला ह्याला नंतर जॉईन करायला लागेल. तर हे काय नाही, खूप सोपं आहे याला परत लावण्यासाठी. तर सध्या मी तुम्हाला असंच दाखवते आता हे. तर बघू शकता म्हणजे खूप सुंदर दिसतो हा पण. एवढं कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला व्यवस्थित दिसत नसेल, पण असा जर घातला ना खरंच खूप सुंदर आहे. तर हा एक मला खूप जास्त आवडतो. यावरती मला एकदम छोट्या छोट्या साईजचे ना इयरिंग्स आले होते आणि त्या इयरिंग्सला सेम अशा प्रकारे एक मोती होता, पण आता ते इयरिंग्स कुठे गेलेत ना मला मिळत नाहीये. आम्ही असंच साईडला ठेवते आता, कारण मला ह्याला पॅक करायला लागेल. जर मी आता हे असंच ठेवलं ना ते असंच राहून जाईल आणि नंतर ना मग जेव्हा मला ऐन वेळेला लागेल तेव्हा ते घालण्यात नाही येणार मला, त्यामुळे मग मी आता हे साईडला ठेवून देते.
त्यानंतर न म्हटलं तर हा एक आहे चोकरमध्ये, जो की हा पण खूप सुंदर आहे, बघू शकता. हा पण घातल्यावर खूप छान दिसतो, पण यालाही पण आपण म्हणजे फंक्शनमध्ये वगैरेच घालू शकतो, असं एरवी तर घालायला नाही छान वाटणार कारण खूप जास्त मोठा आहे. हा एक खूप सुंदर आहे आणि यावरती ना इयरिंग्स सुद्धा आहेत, मी तुम्हाला दाखवते. या नेकलेसवरचे हे इयरिंग्स आहेत, बघू शकता तुम्ही. तर हे जे इयरिंग्स आहेत ना हे पण नाही आवडत मला शक्यतो, <laughs> तर त्यामुळे मग मी हे साईडलाच ठेवलेले, हे घालत नाही. बघेल कोणीतरी आलं एखादी मुलगी वगैरे गावाकडच्या अशा टाईपमध्ये तर मी तिला हे इयरिंग्स देऊन टाकेल. तर हा आहे अशा प्रकारे नेकलेस, हा एक मी पॅक करून ठेवून देते. त्यानंतर ना माझ्याकडे आहे हा एक नेकलेस, तर हा पूर्ण चोकरमध्ये आहे. ह्याला तुम्ही असं वरती किंवा जास्तीत जास्त इथपर्यंत या टाईपमध्ये घालू शकता. तर हा एक खूप सुंदर दिसतो, बघू शकता. यावरती इयरिंग्स होते बट ती इयरिंग्स माझ्याकडनं हरवले, त्यामुळे मी हे असंच घालते. तर हा चोकर एक आहे. त्यानंतर न म्हटलं तर हे जे आहे तर हे बाजूबंद आहे खरं तर, बघू शकता. पण हे जे ना हे गळ्यात घालण्यासाठी खूप भारी दिसतं आणि ओळखायला पण येत नाही कुणाला की हे बाजूबंद आहे. आणि बाजूबंद तर आपण एरवी लावत नाही, तर मग तुम्ही बघू शकता असं टाकलं ना गळ्यामध्ये तर ते असं वाटतं चोकर आहे, बिलकुल असं ओळखायला येत नाही की हा बाजूबंद वगैरे आहे म्हणून. तर हे पण छान दिसतं आणि याच्यावरती इयरिंग्स जे आहेत ते कुठलेही पण मॅच होऊन जातात. त्यामुळे मी हे कधी कधी ना एक म्हणजे नेकलेस म्हणून पण घालत असते, बाजूबंद म्हणून तर नाही वापरत. तर हा एक आहे, तुम्ही याला नेकलेस म्हणू शकता, बाजूबंद पण म्हणू शकता. तर मी नेकलेस म्हणूनच यूज करते खरं तर. तर हे जे आहे ते ऑक्सिडाइज ज्वेलरीमध्ये, ऑक्सिडाइज ज्वेलरी माझ्याकडे होती बरीचशी, बट मी गावी गेल्यावरती तीही देऊन टाकली. तर त्यामुळे मग हे एक लास्ट पीस ठेवला मी आणि हा जो लास्ट पीस आहे तर तो या टाईपमध्ये आहे. तर मी हा अजून एकदा पण घातलेला नाही आहे खरं तर, जसा आहे तसंच तो पॅक करून ठेवलेला. तर हा अशा प्रकारे, तर हा बघेल आता केव्हा मुहूर्त निघतो ह्याला घालण्यासाठी. तर हे नवरात्रीमध्ये वगैरे छान दिसेल, बट आत्ता बघू, अजून तरी मी काय घातलेलं नाहीये. त्यानंतर ना त्यावरती हे इयरिंग्स आहेत. आणि ऑक्सिडाइज ज्वेलरीचं कसं त्यावेळी म्हणजे एक दीड दोन वर्षापूर्वी खूप जास्त ट्रेंड होता, त्यामुळे मग ते सगळ्यांकडेच होतं आणि त्यावेळी माझ्याकडे पण भरपूर ऑक्सिडाइज ज्वेलरी होती. बट आता काय झालं, ऑक्सिडाइज ज्वेलरीचा जो ट्रेंड आहे तो संपलेला आपल्याकडे, त्यामुळे मग आता एवढं कुणी याला यूज करत नाही.
त्यानंतर म्हटलं तर हे आहे, मला ह्याचं नाव नाही माहिती आहे, म्हणजे चोकरच आहे पण ह्याला कुठला नेकलेस म्हणतात ते नाही माहिती आहे. पण हा एक खूप सुंदर आहे, घातल्यावरती खूप छान दिसतो हा पण. तर अशा प्रकारे एकदम प्रिटी आहे. तर, तर सगळ्यात फेमस, सगळीकडे असणारा, सगळ्यांजवळ असणारा नेकलेस म्हटलं तर हा. <laughs> याला म्हणजे मोस्टली सगळ्यांकडे हा आहेच आहे आणि माझ्याकडे आहे. मी फक्त एक वेळा हा घातलेला, त्याच्यानंतर इथे ना खाली असे मणी होते त्याला, तर मी ते पूर्ण मणी जे आहेत ते काढून टाकलेले. आणि हा जो नेकलेस आहे तो अशा प्रकारे, तर हा मी जस्ट एकदाच घातलेला, त्यानंतर मी काही घातलेला नाहीये. बघू त्याला कधी मुहूर्त लागतोय तर घालण्यासाठी, जर नाहीच घालण्यात आला तर कुणाला तरी देऊन टाकेल हा आपण. नंतर न म्हटलं तर हा वाला नेकलेस आहे अशा टाईपमध्ये, तर हा एक खूप सुंदर आहे, खाली ब्लॅक कलरची मोती आहे आणि खूप भारी दिसतो घातल्याच्या नंतर ना. तर हाही चोकरमध्येच आहे. माझ्याकडे ना शक्यतो चोकरमध्येच जास्त नेकलेस आहेत, तर मी हा जो नेकलेस आहे तो अजून पण घातलेला नाहीये. आणि त्यानंतर ना सगळ्यात लास्ट म्हणजे माझ्याकडे जेवढी ट्रेडिशनल ज्वेलरी होती मी तुम्हाला सर्व दाखवली आहे. बाकी वेस्टर्नमधली आहे तर वेस्टर्नचं जर तुम्हाला बघायचं असेल माझं कलेक्शन तर मला कमेंट करून नक्की सांगा की तुमच्यासाठी वेस्टर्न कलेक्शनचा जो व्हिडिओ आहे तो घेऊन येईल. बट आत्ता मी फक्त ट्रेडिशनल जे आहे ते दाखवते आहे. त्यानंतरनं ट्रेडिशनलमध्ये म्हणता येईल आणि वेस्टर्नमध्ये सुद्धा म्हणता येईल. अशा प्रकारे ही माळ आहे, तर ही खूप छान दिसते. तर तुम्ही साडी घातली आणि एक छोटंसं चोकरमध्ये नेकलेस किंवा मंगळसूत्र घातलं आणि त्यानंतर ही घातली ना तर ही पण खूप छान दिसते. किंवा तुम्ही वेस्टर्न लुकवरती सुद्धा हे ट्राय करू शकता, जसं की आपण स्कर्ट वगैरे घालतो त्यामध्ये पण तुम्ही हे ट्राय करू शकता. तर हे पण खूप सुंदर आहे. आणि त्यानंतर वेस्टर्न आहे, तर मी ही सर्व ज्वेलरी बाजूला ठेवते आणि माझ्याकडे जेवढे मंगळसूत्र आहेत ते मंगळसूत्र मी तुम्हाला दाखवते. मंगळसूत्रांमध्ये मी फक्त आर्टिफिशियल मंगळसूत्र तुम्हाला दाखवणार आहे, जे सोन्याचे आहे ते मी तुमच्यासोबत शेअर नाही करणार आहे. तर सगळ्यात अगोदर हे बघून घ्या, जे मी घातलेले हे मला खूप जास्त आवडतं, एकदम सिम्पल आणि खूप प्रिटी आहे. हे बघा, बघू शकता खूप सुंदर आहे. ते पिंक कलरचा ह्याला स्टोन आहे. आणि लास्ट टाइम मी जेव्हा तुळशीबागेत गेले होते त्यावेळेला मी हे घेतलेलं, तर हे खूप सुंदर आहे आणि एकदम सिम्पल रेग्युलरमध्ये. तर मला काय ना, मला ज्या आहे म्हणजे ज्या सोन्याच्या ज्वेलरी आहेत, जसं इयरिंग झालं, मंगळसूत्र वगैरे सगळ्या गोष्टी झाल्या, मला ते जास्त घालायला नाही आवडत. सोनं आणि चांदी हा प्रकारच मला जास्त आवडत नाहीये. तर म्हणजे क्वचित अशा काही बायका असतील आपल्या पूर्ण भारतामध्ये ज्यांना सोनं आवडत नाही किंवा चांदी आवडत नाही.
तर मला चांदीचं म्हटलं तर मी फक्त जोडवी वेअर करते, बाकी सोन्याचं वगैरे असं काहीच घालत नाही. कधीतरी एखाद्या वेळेला काही फंक्शन वगैरे असेल किंवा मग मला मूड झाला तर त्यावेळेला मी जे आहे ते सोन्याचं मंगळसूत्र घालते. बट असं एरवी तर मी हेच यूज करते जे आहे ते. मग ते कसं हे आपण चेंज करू शकतो, याला जर बोर झालं तर दुसरं घालता येतं वगैरे अशा टाईपमध्ये. तर त्यामुळे मग हे एक आहे जे मी डेली यूज करते किंवा मग याच्या जागी अजून आहेत छोटे छोटे तर ते सुद्धा यूज करते. तर मग समजा एखाद्या वेळेला काही फंक्शन वगैरे असेल, सण वगैरे असेल तर त्यावेळेला काय होतं ते मंगळसूत्र घालावंच लागतं. मग त्यामुळे ते मंगळसूत्र घातल्यामुळे जे आपले आर्टिफिशियल नकली जे मंगळसूत्र असतात ते आपण जास्त तर घालणार नाही आहेत, कारण सोन्याच्या मंगळसूत्रामुळे. त्यामुळे मग ते जास्त मंगळसूत्र घेऊन पण फायदा नाही आहे. त्यामुळे मग एक थोडेसेच मंगळसूत्र आहेत, चार ते पाच जास्तीत जास्त माझ्याकडे. तर हे बघू शकता, ही अशा प्रकारची याला माळ आहे आणि हे अशा प्रकारचं ह्याला पेंडंट आहे. तर हेही मंगळसूत्र छान आहे. तर मी मंगळसूत्रांना सुद्धा अशाच प्रकारे पॅक करून ठेवते. तर तुमच्याकडे अशा कॅरी बॅग नसतील तर तुम्ही ना स्टेशनरीमध्ये जाऊन आणू शकता. तिथे तुम्हाला दोन रुपयाला वगैरे एक मिळेल, दोनला नाही तर जास्तीत जास्त तीन चारला मिळेल. पण जर या आणल्या ना तर आपण जे जास्त पैसे आपल्या ज्वेलरीमध्ये घालवतो ना ते खराब झाल्यावरती आपले पैसे वेस्ट तरी जातात, पण ह्या कॅरी बॅग आणल्याने आपले पैसे वेस्ट जाणार नाही. त्यामुळे तुम्ही नक्की घेऊन या आणि तुमची जी ज्वेलरी आहे ना ती अशामध्ये अशा कॅरी बॅगमध्ये पॅक करत जावा. त्यानंतरनं एक सिम्पल आणि खूप छान असं माझं फेवरेट मंगळसूत्र हे आहे. तर हे शॉर्ट आहे, हे जेवढं आहे ना मी घातलेलं सेम तेवढंच. तर हे पण खूप सुंदर आहे. तर मी हे ऑफलाईन घेतलेलं, आमच्या गावी यात्रा होती तिकडे. तर हे पण खूप सुंदर आहे आणि याला घेऊन बरेच दिवस झाले, याचा कलर बिलकुल जात नाही. मला असं वाटतं त्याला हे दीड वर्ष तरी झालं असेल, याचा कलर अजिबात जात नाही. तुम्ही कितीही पाण्यात यूज केलं ना ह्याला तरी ह्याचा कलर जात नाही. मग हे पण खूप सुंदर आहे. त्यानंतर ना एक हे मंगळसूत्र, हे पण ना घातल्यावर खूप छान दिसतं. ह्याचं पण पेंडंट खूप भारी आहे, खूप सुंदर आहे. यालाही बरेचसे दिवस झाले माझ्याकडे, बट मला हे आवडतं म्हणून मी ठेवलेलं. तर यावरती सुद्धा इयरिंग्स वगैरे नाही आलेले. जे माझे असे मंगळसूत्र आहेत जे पण फक्त फंक्शनला वगैरे घालू शकतो, सणाला वगैरे, त्यामध्ये सगळ्यात लास्ट मंगळसूत्र म्हटलं तर हे आहे. ते कोकणी बायका घालतात ना कोकण साईडला, त्या टाईपमध्ये आहे हे. तर हे खूप सुंदर दिसतं. मी तुम्हाला याला वेअर करून दाखवते.
हे जे आहे ते पाच लेअरचं आहे, बघू शकता, हे दोन आणि या खालच्या तीन. तर हेही खूप जास्त सुंदर आहे. तर हे जे मंगळसूत्र आहे यावरती मी तुम्हाला आता दाखवलेलं हे मोठं मंगळसूत्र ते आणि हे या दोन्हीचं कॉम्बिनेशन खूप जमतं. मी तुम्हाला इथे साईडला एक फोटो टाकेल, तर तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे माझं मंगळसूत्राचं जे कलेक्शन आहे किंवा ज्वेलरी कलेक्शन आहे ते संपलेलं आहे. तर तुम्हाला वेस्टर्न ज्वेलरी कलेक्शन बघायचं असेल तर कॉमेंटमध्ये मला नक्की सांगा. त्याचबरोबर मी अजून ज्वेलरी सॉरी ज्वेलरी किंवा मग ज्या मंगळसूत्र आहे ते परचेस करेल. माझ्याकडे जमा झाले भरपूर सारे आहेत. मी अजून एक तुमच्यासाठी एक ज्वेलरी आणि मंगळसूत्र कलेक्शनचा vlog नक्की घेऊन येईल. तर माझ्याकडे मी तुम्हाला स्टार्टिंगला बोलले की असे रेग्युलरसाठी आहेत मंगळसूत्र भरपूर सारे, तर ते सध्या मी नाही दाखवत तुम्हाला, तर ते केव्हा तरी एखाद्या वेळेला दाखवेल. त्याचं एवढं काही विशेष नाही आहे, कारण हे सगळं सगळीकडे अवेलेबल असतात, त्यामुळे मग मी हे नाही दाखवत. बट आत्ता जेवढं होतं तेवढं मी तुमच्यासोबत शेअर केलं आहे. तुम्हाला माझं ज्वेलरी कलेक्शन आणि mangalsutra collection कसं वाटलं मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला भेटूया आपण अशाच एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. हे बघा, बघू शकता किती सर्व पसारा पांगलाय. म्हणजे असं एखादा व्हिडिओ बनवायचं म्हटलं ना तर खूप सारा पसारा पसारा होतो. हे पूर्ण ज्वेलरी ज्वेलरी पांगली आहे माझी अशा प्रकारे. तर चला मग आता हे मी आवरून ठेवते आणि व्हिडिओ इथे सेंड करते.